आहेत, हसे आलेले आहेत, मला वाटतं राजापूर, सांगली, आपल्या चिखली वगैरेचे कार्यकर्ते आलेले आहेत, वदक या ठिकाणी आलेले होते, त्यांनी भाषण केलं. ते सर्व पाहुणे मंडळी, प्रेस मीडिया आणि मित्रांनो, सकाळपासून तुम्ही बसलेले आहेत. आता मी परत अर्धा तास भाषण करण्याची माझी इच्छा नाही आणि तुमची ऐकण्याची इच्छा नाही हे मला माहिती आहे. त्यामुळे सागर भाऊंनी सांगितलं की आता आपल्याला फार काही जास्त बोलण्याची अपेक्षा नाही आहे, आवश्यकता नाही आहे. तुम्ही सर्वजण सविस्तर बोललेला आहात. फक्त दोनच मुद्दे, ते पण पिन पॉइंट मांडून मी खाली बसणार आहे. एक मुद्दा म्हणजे आपण सगळेजण चाळीस रुपये भाव मागतोय. सरकारने काल तीस रुपये आम्ही देतो, साल संघ देतील, पाच रुपये अनुदान मिळेल असं पस्तीस रुपये जाहीर केलेलं आहे. मी जरा स्पष्ट बोलणारा माणूस आहे, तुम्हाला आवडलं नाही तरी बोलणारा माणूस आहे, आणि मी जे बोलेल ते रेकॉर्डवर राहू द्या, म्हणजे आपल्याला परत या चौकामध्ये भेटता येईल. सरकारला खाजगी डेऱ्यांमध्ये दूध घालणाऱ्या लोकांचे भाव दुधाला काय असावेत, खाजगी डेऱ्यांनी दुधाला काय भाव द्यावा हे ठरवण्याचा कायदेशीर अधिकार नाही. ही बाब तुम्ही आम्ही समजून घ्या. ही बाब जोपर्यंत समजून घेत नाही तोपर्यंत तुमच्या आरडण्याला, माझ्या आरडण्याला अवताडेजी काही अर्थ नाही. फार अर्धवटराव जन्माला आलेले आहेत. अभ्यास करायचा नाही, वाचायचं नाही, विचार करायचा नाही, उचलली जीभ लावली टाळ्याला. तीस रुपयाचा भाव जाहीर केला, आपल्याला वाटतंय ते देतील. अरे तो खाजगी धंदा आहे, खाजगी डेअरी आहे. खाजगी डेअरीनं किती भाव द्यायचा हा बनवणारा कायदा महाराष्ट्रात करा म्हणून आम्ही दोन हजार नऊ पासून आरडतोय. आपल्या कानापर्यंत आमचा आवाज अजून जायला तयार नाहीये. जो अधिकारच मुख्यमंत्र्याला नाहीये, जो अधिकार तुमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला नाहीये, त्याचा शासन आदेश काढला की ते खाजगी संघ त्याला केराची टोपली दाखवतात, तुमचा शब्द पाळत नाही, तुम्हाला फेकून देतात. हा अनुभव तुम्ही घेतलाय की नाही? मागच्या वेळी घेतलेला आहे. तीन वेळा डिक्लेअर केला यांनी, शासन आदेश काढला. मित्रांनो, माझी कमजोरी काय आहे? तुम्हाला माझी आठवण भाव पडल्यानंतर होते. भाव जेव्हा चांगले असतात, अजित नवले इथून या चौकातून बारा पंधरा वीस हजार शेतकरी घेऊन चालला आणि त्या मंत्र्यावर चा, चालून निघालो लोणीला. त्यावेळी खूप कमी लोक होते अजित भाऊ का चालला विचारायला. याच चौकातून गेलो आणि तेव्हा म्हणत होतो, दुधाच्या किटल्या घेऊन गेलो आणि म्हणत होतो की दुधाचे भाव तयार करणारा कायदा महाराष्ट्रात करा म्हणून मागणी घेऊन चाललो. आठवण नाही झाली अजित नवलेची? काय म्हणतो विचारायला तुम्हाला संधी नाही मिळाली.
त्यावेळी भाव जरा बरे मिळत होते, पस्तीस रुपये मिळत होते. मग कशाला अजित नवले, कशाला संघटना? हे खरं बोलतोय का खोटं बोलतोय मी? हे खरं आहे की खोटं आहे? खरं आहे. महानंदा बुडाला त्यावेळी अजित नवले परत लेख लिहित होता. त्यावेळी लेख लिहून सांगत होता, अरे ही महानंदा जर टिकली तर वीस हजार लिटर दुधाचं कन्झम्पशन सरकारीमध्ये होईल. आज वीस लाख लिटर दूध जर तुम्ही कलेक्ट करू शकले, कन्झम्पशन करू शकले, तर आज मुख्यमंत्र्याला आणि दुग्ध विकास मंत्र्याला खाजगी डेऱ्यांची गुजीगुजी करण्याची गरज पडली नसते. महानंदा वाचवण्यासाठी आम्ही लढत होतो, त्यावेळी आमचं ऐकायला तुम्हाला कोणालाही वेळ नव्हता. यांच्या डोक्यात पाणी झालंय अशी चर्चा चौकात चौकात तुम्ही करून आम्हाला पळवून करत होते, हे पण जरा समजून घ्या. मला मगाशी कोणीतरी म्हटलं की हे तिथे चर्चेला जे जातात ते चर्चेला जाणारे लोक मॅनेज होतात, पण जे मॅनेज होत नाही त्यांच्या बाजूने तुम्ही उभे राहता का? हा प्रश्न मला या चौकात जरा विचारू द्या, विचारू द्या. मागच्या बैठकीला दोन लोकांना शेतकरी संघटनेच्या बोलवलं होतं. एक होते सदाभाऊ खोत आणि एक होते अजित नवले. मला का बोलवलं मला माहित नाही. देवेंद्र फडणवीस मला कमिटीमध्ये घ्यायला फार इच्छुक असतात. मग नाव आलं की ते म्हणतात लगेच घ्या, लगेच घ्या. काय अनुभव आहे तुमचा? घेतात का मला कमिटीमध्ये? अरे भर कमिटी मधून बाहेर काढलेला आहे ना. चाळीस हजार लोक छाताडावर चालून घेऊन गेलो. कमिटी ज्यावेळी बनवली एकमेव माणूस अट टाकली, सगळे चालतील, अजित नवले चालणार नाही. पाहिलं की नाही तुम्ही टीव्हीवर? पाहिलेलं आहे तुम्ही टीव्हीवर, पाहिलेलं आहे. दुसरा लॉंग मार्च निघाला, कमिटी बनवली परत, जे पी गावित अध्यक्ष होते आणि आमच्या संघटनेच्या वतीनं दोन नावं सुचवायला सांगितली. या अजित नवलेचं नाव सुचवलं. दुसऱ्या दिवशी टीव्हीवर दोन नाव आले, त्याच्यातून अजित नवलेचं नाव गायब होतं. हे तुम्ही पाहिलंय की नाही पाहिलेलं? सदाभाऊ खोत आणि मी त्या बैठकीला मला का बोलवलं मला माहित नाही, आंदोलनात होतं म्हणून बोलवलं. त्या बैठकीत सुद्धा सांगितलं की तुमच्याकडे खाजगी दूध संघांचे भाव नियमित करण्याचे अधिकार नाही. त्यांचा शासनादेश होता. मागच्या बैठकीमध्ये हाच अजित नवले होता जो त्या बैठकीतून बाहेर आला आणि त्यांच्या समोर काळे साहेब तो शासनादेश त्यांच्या समोर जाळला. तुम्ही तो पाहिला नाही? त्यावेळेस अजित नवले काय म्हणतोय ते ऐकू तुम्हाला आलं नाही? मला खंत वाटते. आणि विस्परिंग कॅम्पेन करता काही लोक सोडले, जाणीवपूर्वक सोडले. नेते बदनाम करायचे, संघटना बदनाम करायच्या आणि रोपे टोपे पुढे आणायचे, म्हणजे मॅनेज करता येतील आणि पाहिजे तेव्हा ओवाळून टाकता येतील. समजून घेतले पाहिजे कावे, समजून घेतल्या पाहिजे भूमिका. आज मला आपल्याला सांगायचं आहे, सांगून चाललोय, तीस रुपये जे डिक्लेअर केले त्याचा कायदा भाऊ सागर भाऊ झालेला नाहीये, ते तीस रुपये तुम्हाला मिळणार नाहीये. हीच शेणाची पोटी माझ्या आईने माझ्या बापाने आयुष्यभर तुडवली, त्याच्यावर शिक्षण झालेला हा कार्यकर्ता आहे. त्या शेणाला स्मरून मी तुम्हाला सांगतो, हे तीस रुपये देण्याचा अधिकार त्यांना नाहीये. अनुदानाचं काय केलं? अनुदान डिक्लेअर केल्यानंतर ज्या सगळ्या अटी शर्ती लागल्या, ॲग्रोवन सारखा पेपर तुम्ही वाचत नाही, मला खेद वाटतो, वाईट वाटतं. अरे त्या दुसऱ्या दिवशी या सगळ्या अटी शर्ती फोडून काढणारा लेख आलेला आहे. संपादकीय पानावर आम्ही लिहिलं, आमची माणसं वाचत नाही, व्हॉट्सअपवर दोन तीन कॉमेंट करायच्या, त्याच्यावर भूमिका घ्यायच्या आणि नुकसान तुमचं आहे आमचं नाही, समजून नीट घ्या. त्याच वेळी म्हटलं होतं की या अटी शर्तीमध्ये वीस टक्के सुद्धा लोक बसणार नाही. पण मधाचं बोट चाटवल्यावर संघटना काय म्हणते ऐकण्याची गरज आहे का? गरज राहत नाही. त्यावेळी आपल्याला गोड वाटतं, आता केलंय नाही सरकारने, दिले ना पाच रुपये, पण ज्यावेळी अनुभव येतो आणि ऐंशी टक्के लोक मिळतात त्यावेळी म्हणतात बरोबर आहे, अनुदान देणं चुकीचं आहे. मला या चौकात अजून एक खुलासा करू द्या, सांगू द्या. मागच्या वेळी अनुदान झालं कोविड मध्ये, हेच अजित नवले आणि आम्ही मास्क लावून गावागावात फिरत होतो आणि दूध ओतत होतो. पाच रुपयाचं अनुदान झालं. तुमच्यापैकी खूप कमी लोक रस्त्यावर होते, आम्ही होतो. पाच रुपयाचं अनुदान जाहीर झालं. काय टीका केली तुम्ही? तुम्हीच लोक होते आणि तुम्ही म्हणाले की असं अनुदान कंपन्यांना जर डायरेक्ट दिलं तर शेतकऱ्यांपर्यंत येत नाही. पुढच्या वेळी मागणी काय करा म्हटले, काय करा, शेतकऱ्यांच्या नावावर आलं पाहिजे अशी मागणी करा. केली यावेळी शेतकऱ्यांच्या नावावर यायची, केली का नाही वजा? केली. अरे तुम्ही सांगितलं म्हणून केली ना, फिटली का हौस? शेतकऱ्यांच्या नावावर अनुदान येण्याची हौस फिटली का? अजून फिटवायची आहे, फिटवायची आहे का? फिटली का? फिटू द्या, फिटू द्या. आम्ही कोविडच्या काळापासून पाचशे संघटना घेऊन दिल्लीच्या संयुक्त मोर्चा बरोबर लढतोय. काय मागणी आहे, काय म्हणतोय? अरे आम्ही म्हणतोय शेतीमालाला रास्त उत्पादन खर्चावर आधारित पन्नास टक्के नफा धरणारा कायदा करा. सोयाबीनला भाव ठरवायचा आहे, कायदा हवाय. कापसाला भाव ठरवायचा आहे, कायदा हवाय. दुधाला भाव ठरवायचा आहे, कायदा हवाय. काल परत दिल्लीलाच होतो, देशभरातल्या संघटना परत आता दहा तारखेला एकत्र येत आहे, परत जाणार आहे आणि परत मागणीसाठी परत दिल्लीला लोक एकवटत आहे की दूध, कांदा, भाजीपाला आणि बावीस शेतीमाल यांचा रास्त उत्पादन खर्च काढा, त्याच्यावर पन्नास टक्के नफा धरा आणि शासन आदेश नाही, पालकमंत्र्याची घोषणा नाही, पेपरला आलेलं निवेदन नाही, कायदा करा. कायदा केल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाहीये. परत पाचशे संघटना एकत्र येत आहे. मला सांगू द्या, अरे एक हजार बाराशे पंधराशे आदिवासी घेऊन गेलो रे दिल्लीला, पंधराशे लोक घेऊन गेलो कोविडच्या काळात दिल्लीला. या तुमच्या रस्त्यावरून गेलो, नाशिकला गेलो आणि नंतर दिल्लीला गेलो, कोविड काळात गेलो. आणि त्याला लोक टीका करायचे, अरे सोयाबीन कोणाचं? बिगर आदिवासींचं. दूध कोणाचं? बिगर आदिवासींचं. कांदा कोणाचा? बिगर आदिवासींचा. कर्ज कोणाचं? बिगर आदिवासींचं. आणि दिल्लीला पंधराशे लोक घेऊन कोणाचे चालणार आहे भाऊ? आदिवासींचे. आणि परत माझ्यावर टीका, आपला हमारा अंतरंग हम कब झाके झाकेंगे भाई, खुद को कब टटोलोगे? मला सांगू द्या तुम्हाला, मला या चौकात माझं गाव आहे म्हणून बोललं पाहिजे की नाही सागर भाऊ? मोकळं बोललं पाहिजे की नाही? दूध उत्पादक एवढेच आहे का akole तालुक्यामध्ये? एवढेच आहे akole तालुक्यात? उपोषणाला बसले मागच्या वेळी लोक, कोण डिपॉझिट दोन आणले आणि काहीतरी केलं, मला बसावं लागलं. बसलो मी, रेकॉर्ड काढून बघा. उपोषण सोडताना सुशांत कुठे गेला? मला वाटतं आता नाहीये, बोलला मगाशी. रेकॉर्ड काढून बघा, उपोषण सोडताना म्हटलो फसवणूक झालेली आहे, कलेक्टरला अधिकार नाहीये, त्याच्या पत्रावर उपोषण सोडू नका. वदक होते का नाही तुम्ही साक्षीदार? असे भाऊ होते का नाही तुम्ही साक्षीदार? अरे अजित नवले काय बोलतो त्यावेळी तुमच्या कानात का जात नाही? त्यावेळी का समजून घेत नाही? माझ्याबद्दल तर चर्चा, ते म्हटले अजित नवले केबिन मध्ये बसून राज्यभरच्या पशुखाद्याचे दर मॉनिटर करतोय. एक जण तर म्हटला त्या कुठंतरी इकडे खाली गेल्यावर दादर पाट्यावर माझीच कंपनी म्हटले. अरे तुमचं डोकं तुमच्या खांद्यावर आहे का नाही? माझी आई माझा बाप अजूनही रानात राबतो आणि चोवीस तास अठरा तास दवाखान्यात काम करतो. नेते बदनाम करायचे, संघटना बदनाम करायच्या, सगळ्यांवरचा विश्वास उडवायचा आणि मग तुमच्या कतले करायच्या. हे जर तुम्हाला समजत नसेल तर माझ्या इतकं दुर्दैव, तुमच्या इतकं दुर्दैव काय नाही. पुढील दिशा काय असली पाहिजे सांगून संपवणार आहे. काल परत दिल्लीला गेलो होतो, तळमळ आहे आणि शेवटपर्यंत राहणार आहे. सगळ्या खासदार जे या मतदारसंघातून गेलेले आहेत, आहे का नाही त्यांची जबाबदारी आपली बाजू घेण्याची? आहे का नाही त्यांची भूमिका घेण्याची जबाबदारी? काल भाऊसाहेब वाकचौरेंना भेटलो आहे महाराष्ट्र सदनामध्ये, काल निलेश लंकेंना भेटलो आहे महाराष्ट्र सदनामध्येच भेट झाली. आणि डॉक्टर कोल्हे जे शेजारच्या मतदारसंघातले आहेत, दूध उत्पादक पट्टा आहे, तिघांनाही विनंती केली आहे की फक्त शेतकऱ्यांच्या पोरांचा अंत पाहू नका. हे अति झालं, फार झालं, तुम्ही हा खासदार आहात, तुम्ही भूमिका घेतली पाहिजे. मित्रांनो, सकाळी उमेश देशमुखचा फोन आला, मी जाणार आहे सतीश पाटीलांना भेटायला. सांगली सोलापूरचे लोक, त्या ठिकाणचे सगळे नेते, तिकडचे खासदार, तिकडचे आमदार, आणि माझा मित्र बरोबर म्हटला, हे काय केवळ एका पक्षाचे आमदार खासदारांचा प्रश्न नाही, जे सत्तेत आहे पण शेतकऱ्यांच्या मतावर गेले आणि जे विरोधात आहे, पण शेतकऱ्यांच्या मतावर गेले. सगळ्यांना आम्ही भेटणार आहोत, आम्ही भूमिका घेणार आहोत. त्यांनी या सगळ्या शेतकरी आंदोलनामध्ये उतरलं पाहिजे, पूर्ण ताकद लावली पाहिजे. ते जर लावणार नसतील तर पुढच्या वेळी मतदान मागायला येऊ नका, हा संदेश सुद्धा आपल्या सगळ्यांना घ्यावा लागणार आहे. ही बाब आपल्या सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. बैठकीमध्ये ज्या चर्चा होतात त्या चर्चांच्या बाबत आपण भूमिका आता घेऊया. मला वाटतं चर्चांमधून काही निघत नाही. जे सांगायचंय या चौकात सांगितलेलं आहे. हे जे सांगायचंय आपली शेतकरी पोरं बोलतात, अवताडेजी या चर्चांवर बहिष्कार टाकला पाहिजे आणि आपण भूमिका घेतली पाहिजे. तुम्हाला सगळं समजतं. हमी भावाचा कायदा आणि दुधाला सुद्धा चाळीस रुपये आता देऊन चाळीस रुपये पेक्षा जास्त उत्पादन खर्चावर जो भाव निघेल असा कायदा दुधाचा झाला पाहिजे, याच्यासाठी भूमिका घेतली पाहिजे. आमचे काळे साहेब जरा सभ्य भाषेत बोलले, मला ते कमी बोलता येतं. ते म्हटले आमचे खालचे लोक म्हणजे आमचे मित्र, आमचे गाववाले लय चांगले आहेत, सुज्ञाला कळतं, माझा अनुभव लय वाईट आहे, त्यांना काही सुज्ञाला बिजल्याला काही कळत नाही. अरे दुधाला भाव मिळावा, तुम्हीच होते ना त्यांच्या दारात उपोषणाला बसलो आपण विखेंच्या मंडपामध्ये, आमच्या मंडपामध्ये इथून गेलो लोक घेऊन, परत ऊस उत्पादक किती आले होते तो भाव वेगळाच, हा वेगळाच आहे, पण गेलो अरे आमच्या मंडपाच्या खाली पाणी ओतलं राजा, आम्ही उपाशी बसलोय तर आमच्या समोर ऑमलेटच्या गाड्या लावल्या त्या लोणीमध्ये, सगळं भोगलेलं आहे, भोगून इथपर्यंत आलेलो आहे. आणि म्हणून काळे साहेब तुम्ही कोणत्या अर्थाने त्यांना चांगले म्हणले ते मला आम्हाला चांगलं कळतंय, ते वेगळ्या अर्थाने चांगले आहे. आपल्याला भूमिका घ्यावी लागेल. त्यांचं घर तुमच्यापासून जवळ आहे, फार जवळ आहे. हा एक दोन दिवसाचाच रण आहे. नाशिक वरून निघून शेतकरी जर मुंबईला जाऊ शकतात तर मला विचारायचंय ढगे पाटील, अकोल्याचे शेतकरी लोणीला का जाऊ शकत नाही? हा विचार तुम्ही आम्ही करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही म्हणणार नाही नाही डॉक्टर, नेत्यांनी लढायचं आणि नेता चुकला का नेत्यांना बदनाम आम्ही करायला मोकळं, पण आंदोलनाला आम्ही येऊ शकत नाही. का नाही? मग आम्ही गाया कसं काय पाजायच्या, चारा कसा काढायचा? तुम्हाला घर आहे, तुम्हाला गाय आहे आणि आम्हाला रस्त्यावर सोडून दिलेलं आहे सगळ्या नेत्यांना. तुम्ही घरी बसा, होईल का असं आंदोलन? होणार आहे का यशस्वी? अरे लढ्याचा भूमिका घेणारे लोक ना तुम्ही. अभिनंदन करतो सागर भाऊ, आज जे आंदोलन तुम्ही केलं, मी फार आपल्या सगळ्यांचं अभिनंदन मला वाटतंय. किती तास सभा चालली आहे, बरेच लोक अजून इथे बसलेले आहेत. माझ्या पायाला पण कळ लागली, एवढ्या वेळ भाषण चालली पण हटले नाही. हे मित्र माझ्या केबिन मध्ये आले होते, निसाळ वगैरे पण होते. मी यांना सांगितलं की ही जी लोक आहेत ही खऱ्या अर्थानं ज्यांच्या पोटाला रग लागली असे लोक आहेत, राजकारणासाठी नाही, पोटाच्या आगीसाठी उतरलेले हे तरुण आहेत. आणि म्हणून काळे साहेब यांच्याकडून जादा अपेक्षा.
यांनी जर लढा हातात घेतला तर खात्रीने सांगतो, त्यांच्या मागे सगळे लोक आम्ही उभे राहू. नेतृत्व तुम्ही करा, आम्ही तुमच्या बरोबर राहू. निर्णायक पातळीवर लढा पुढे घेऊन जा, हे मी आपल्याला सांगतो. शेवटचा एक खुलासा करतो, कोणताच नेता रेकॉर्डवर राहून द्यायचं अजित नवलेचं भाषण चार चौघाच्या खांद्यावर गेलं तरी ऐकू आलं पाहिजे. कोणताच नेता, सांगतो परत, कोणताच नेता आंदोलन सुरू करत नाही. लोक आंदोलन सुरू करत असतात, लोकांच्या मागे नेता उभा राहतो. आणि कोणताच नेता आंदोलन मागे घेत नाही, लोक लढायचे थांबतात म्हणून नेत्यांना थांबावं लागतं. तुम्ही मला रस्त्यानं चालताना म्हटले, यावेळी डॉक्टर माघार घ्यायची नाही, आम्हाला पाहायचंय आता सागर, नेतृत्व तुमच्याकडे आहे, कोण तुमच्या बरोबर आहे, आम्ही सगळेजण राहू. आता तुम्ही नेत्यांनी आंदोलन मागे घेता कामा नये, ही विनंती मी आपल्या सगळ्यांना करतोय. निर्णायकपणाने तुमच्या बरोबर राहू, चार चौघाच्या खांद्यावर जाईपर्यंत राहू. जे बोलू तेच वागू आणि जे बोलणार नाही त्याच्याबद्दल विचारपूर्वक अशा प्रकारची भूमिका घेऊ. आपण सगळ्यांनी ऐकलं, आपलं अभिनंदन करतो. सागर आणि सागरची टीम, चिखली आणि संगमनेरची टीम आणि गडोऱ्यामध्ये उपोषणाला बसणारे आपले दोन बहादर कार्यकर्ते आणि त्यांची टीम, पुन्हा एकदा अवताडेजी, या लढणाऱ्या पोरांना लाल सलाम, या लढणाऱ्या पोरांना क्रांतिकारक अभिवादन. आम्ही आहोत मागे, नेतृत्व तुम्ही करा, पुढे जा, चर्चा करा, अनुभव घ्या, नेतृत्व तुमचं पुढे येईल, त्यातून पुढची पिढी घडेल. मागच्या पिढीनं आम्हाला घडवलं नसतं तर आज आम्ही इथे उभं राहू शकलो नसतो. आमची जबाबदारी आहे आज तुमची पिढी घडवण्याची. मागे उभे राहू, पुढे जा, शुभेच्छा देतो, थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.